ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा पहिला निकाल हाती आलाय. प्रभाग क्रमांक 3 मध्ये प्रभाग क्रमांक 3 ब अजित पवार राष्ट्रवादीचे चौधरी रेश्मा जुबेर विजयी, तर प्रभाग क्रमांक 3 अ शिंदे सेनेचे सागर मोहन वनखंडे विजयी झालेले आहेत. आताच हाती आलेल्या निकालानुसार या ठिकाणी धीरज सूर्यवंशी जे आहे 12 ड 14व्या फेरी अखेर 2226 मतांनी आघाडीवर आहेत धीरज सूर्यवंशी. त्यासोबतच संदीप आवटी जे आहेत ते 21व्या फेरी अखेर 50 मतांनी आघाडीवर आहेत. 15 11वी फेरी सोनल पाटील 2308 आणि विद्या नलावडे 1207, रेश्मा जुबेर चौधरी 539 मतांनी आघाडीवर आहेत. एकूणच चित्र आपल्या समोर आहे. लवकरच आम्ही अपडेट घेऊन तुमच्या समोर येतो. नमस्कार, आपण पाहताय तिचा जागर न्यूज.